सुरुवातीपासून का?
हो.
अरे भाषण करत आहे, दोन शब्द बोलतो
आज नांदगाव ग्रामपंचायतमध्ये काय घोळ चाललं माहीत नाही.
प्रेमानं.
आज नाल्या उपसले, नाल्याची ते उपसा केलेलं, माती फेकले नाही, ते सर्व कचरा काढी तसंच आहे. मी सांगू सांगू परेशान होतो.
मला दारूच्या विषयावर बोलायचं आहे. नवीन दारू भट्टी जो नांदगावात होत आहे त्यावर तुमचं काय मत आहे?
तेच सांग
तुमचं समर्थक आहे की तुमचं म्हणजे विरोध आहे?
नाही, विरोधही नाही आणि समर्थही नाही.
हां, मग
माझं समर्थही नाही, विरोधही नाही, परंतु हा गावातला विकास आणि गावातला काम सोडून ते दारूभट्टीच्या मागं लागले.
हां,
कशासाठी दारूभट्टी तुम्हाला कशासाठी पाहिजे इथे? हो पाहिजे, ठीक आहे, तुम्ही आणा, परंतु गावाचा विकास करा ना. आज 10-11 महिन्यापासूनचं पाणी पुरवठा नाही आहे, त्याच्याकडे लक्ष नाही. नाल्या उपसले नाही, त्याच्याकडे लक्ष नाही. नाल्या उपसा केले ते नालीच्या बाहेर टाकू नये, ते उचलून फेकायचं, त्याच्याकडे लक्ष नाही. मी कित्येकदा जाऊन बोललो, बाबूला सुद्धा बोललो, सरपंचाला बोललो, उपसरपंचाला बोललो. मेंबर तर दिसतच नाही, कोण आहे तर माहीतच नाही बरेचसेच लोकांना. समजलं का? हा, मेंबर दिसत नाही, फक्त मीटिंगच्या दिवशी जातात, नाही जात माहीत नाही. का पैसे घेतात ते पैशासाठीच जातात बहुतेक, मला तर नाही वाटत. आणि एक मेंबर गावामध्ये तर फिरतच नाही कधी, वार्डामध्ये जाऊन पाहावं बा कोणाच्या का अडचणी आहेत का आहेत, ते तर दिसतच नाही. बरेच जणाला माहिती नसेल का या वार्डातला हा मेंबर आहे म्हणून. हा, अशा स्थितीमध्ये हा नांदगाव आहे, तर याच्यावर काय करावं? हा, याच्यावर म्हणजे उपाय काय करावं आम्हाला तर समजत नाही. आम्ही पागल झालो भाऊ, पब्लिक पूर्ण नांदगावची पब्लिक पागल झालेली आहे. हा,
नांदगावमध्ये दारू भट्टी झाली नाही पाहिजे यासाठी एक वर्ग, एक गट पैसे वाटप करत आहे अशा ऐकण्यात आहेत गोष्टी.
जे हो करणारे करतात, नाही झाली पाहिजे म्हणून करतात. पुन्हा ते अशी हवा येत आहे की हे दारूभट्टी झाली पाहिजे म्हणून करणार आहेत, अशा चर्चा आहेत.
कमिशन
माझ्या दुकानामध्ये बसतात लोक, चर्चा करतात, मी ऐकतो. हा, आता ते काय आहे, ते दारूभट्टी बनवतात, माझं नाकार नाही आहे आणि होकारही नाही आहे. मी नाही बी म्हणत नाही, झाली पाहिजे म्हणत नाही, झाली पाहिजे असंही नाही आहे माझं. परंतु गावातला विकास करा ना हो. तुम्हाला आम्ही निवडून दिलं आहे, कशासाठी निवडून दिलं? गावामध्ये काहीतरी काम कराल, गोरगरिबाच्या कामी याल, अशा पद्धतीनं आम्ही निवडून दिलेलं आहे. पण तुमचं लक्षच नाही त्याच्यात. हा, त्या विकासाकडे लक्ष नाही.
भटी आणण्यासाठी
आज नाली उपसासाठी कित्येकदा सांगितलं मी, ग्रामपंचायतमध्ये जाऊन बाबूला सुद्धा सांगितलं, सरपंचाला सांगितलं, उपसरपंचाला सांगितलं ग्रामपंचायतमध्ये जाऊन, पण त्याच्याकडे लक्ष नाही. हो हो म्हणतात बस, त्याच्या पलीकडे काही काम नाही केले.
आणि हा काम केले असते तर आमचा पूर्ण सहमत असतं त्यांना, पण कामच नाही तुम्ही गावामध्ये करत. कुणाचं कोणी अडचणी सांगत आहेत त्याच्याकडे लक्ष नाही. अरे एकदा तर मी ते कुत्रे त्या शाळेतल्या मुलावर धावत होते, त्या कुत्र्यासाठी अप्लिकेशन केलो, त्या नालीवर पर्चा टाका म्हणून त्याची अप्लिकेशन दिलो. माझ्याकडे लेखी आहे, लेखी अर्ज दिलं, तिथं कचऱ्यामध्ये टाकून दिले. हा, पण त्याच्यावर काही नाही. माझीच उलटे उडवत होते तिथं चपराशापासून तर सर्व ते कुत्र्याचं काम आम्ही करू का म्हणून. हा, सर्व सरपंच, मी म्हणलं का सरपंच मॅडम एड्युकेट आहे, तर तिला समजते बा. मी ह्या शब्द मी त्यांना बोललो होतो चपराशांना, तुम्हाला का समजते म्हणून. पण ते तसेच आहे, काही अर्थ नाही आहे. सर्व पैसा खाण्याच्या मागं लागले का?
क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात.
आज 31 तारीख आहे. 31 डिसेंबरला तुमच्या गावात या विषयावर ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती, तिचं काय झालं?
निवडून देते याचा मतलब नाही रे, कमिशन खावा.
आज 31 तारखेला तुमच्या दारू भट्टीच्या दुकानाच्या संदर्भात ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती, तर त्याचं काय झालं? आज आहे का?
नाही, स्थगिती दिले.
का बरं?
स्थगिती करून आज 2-3 तारखा झाल्या स्थगिती करत आहे. हा, आमसभा ठेवतो म्हणून म्हणतात, नोटीस लावतात, पुन्हा फाडून फेकून देतात, दुसरी तारीख देतात. आता तर BDO कडून आली आहे असे मला माहिती मिळाली का BDO आणि महसूल कडून का स्थगिती आणली आहे ग्रामपंचायत मध्ये, त्याच्यासाठी स्थगिती दिली आहे. आता ते किती वेळा स्थगिती देते, कोणते कोणते लोक जुळवतील, कोणत्या कोणत्या लोकांना बोलवतील, पैसे देऊन ते आपल्याकडे ओढतील आणि सर्व हे सत्यानाश करायच्या मागं लागले. माझं आता ठाम मत आहे, मी आरोप करतो त्यांच्यावर, ग्रामपंचायतवर मी आरोप करतो की तुम्ही पहिले काम करा आणि त्याच्यानंतर तुम्ही बाकीच्या मागं लागा.
क्या बात, क्या बात.
पाणी आज 11 महिन्यापासून पाणी नाही तर 10-11 महिन्यापासून हे काही वाटत नाही तुम्हाला? हा, शुद्ध पाण्याचं सोय नाही, तिथं हे नाही भेटत आणि मग येतात टॅक्स भरा, हे करा, ते करा. शर्मा वाटायला पाहिजे या लोकांना, लाज वाटायला पाहिजे.
10-11 महिन्यापासून पाणी पुरवठा योजना बंद आहे, तर मग गावातील लोक पाणी कुठून पितात?
अरे कोणी बोरिंगचं आणते, पैसेवाले जाऊन ते आरोचं आणतात, काही लोक त्या बलकी देवाकडे जातात, बेंबाडकडे बलकी देवा, तिथे एक बोरिंग आहे, थोडंसं गोड पाणी आहे, तिथून आणतात.
दारू पिऊनच वाचते, पाणी पिऊन नाही वाचत.
काही लोक ख्रिश्चनमधून आणतात. आता इकडून तिकडून आणून पायपट्टी करून प्यावं लागते भाऊ पाणी. का करायचं? बोरिंगचं पाणी तर खारट आहे, पिऊच नाही शकत.
पाणी सोडून दारूच प्यायचा का म्हणा.
दारू प्या.
आता ते दारूच म्हणजे पाणी नाही प्यायची, दारूच प्यायची असं त्यांचं म्हणणं असेल, म्हणून ते दारूची भट्टी आणत आहे.
क्या बात.
पाणी नका पिऊ, दारू. मग त्याच्यापेक्षा टाकीतच टाकून द्या ना सीध्या मतानं,
हा,
सब बाया माणसं पोरं बाळं तरुण पोरं पिते, शाळेचे पोरं पिते.
नळामध्ये बाया माणसं सर्व पेले पाहिजे, असं माझं मत आहे साहेब.
ओके.
बरोबर झाला की बरोबर.
बीडी नाही आहे,
कोणाची पक्षपाती नाही, कोणाचा
नमस्कार करता येते का?
बीडी नाही आहे.
याची राग नाही, कोणाचा याची लोभ नाही.
नमस्कार साहेब, मी नक्कूजी मोरे बोलून राहिला. आमच्या गावामध्ये कशी स्थिती आहे हे साऱ्या जगाला दिसत आहे.
त्या भावाची पिढी हे कधीच चिन्हून नाही.
आपला गाव चांगला दुरुस्ती करावा म्हणून आम्ही निवडणूक दिलो का ह्या दारूच्या मागं लागायला निवडून दिलो? दारूमुळं आपल्या नजीक घोसरी आहे, घोसरीमध्ये भट्टी आली आहे, हे बऱ्याच वर्षापासून आली आहे. तरी पण आपल्या गावामध्ये 7-8 दुकानं असे खुले विकत आहेत. यासाठी प्रदीप पोटवार आमच्या मोहल्यामध्ये विकत आहे दारू.
हा, नाव घेऊ घेऊ पाहिजे.
ह्या दारूमुळं जवान जवान पोरं, माझा एक राजू नक्तूजी लक्ष्मण मोरे या पोरगा मरण पावला.
नावाचा
असे बरेचसे तरुण पोरं मरण पावले, तरी दारू ते बंद होत नाही, पुन्हा दारूच्याच मागं लागल्या.
दारूमुळे
यासाठी आम्ही निवडून दिलून का चाहिले. आज आता कमीत कमीत म्हणला तर मी 10 लोकांची लिस्ट देतो. आता आज लिस्ट आहे माझ्याकडं. काही लोक हाडं हाडं होऊन सपा अन्न पाणी सोडून दारूच्या याच्यामध्ये संसाराचा बर्बाद करत आहेत. 15-15 हजार रुपये हप्ते बांधत आहेत. पोरबारं कसे पोसाते याचा दुःख वाटत आहे आम्हाला. माझा तरुण पोरगा मरून गेला, काही दुःख आहे का नाही? त्या तेच लोक म्हणतात का पण आमची दारू बंद कराल तर 50,000 रुपये होड घेतो. मग आम्हाला गरीब लोकांना मराची पाडी आल्या, याच्याकडे काहीतरी लक्ष देऊन थोडासा दारू बंद करा आणि भट्टी आणू नका अशी माझी विनंती आहे. ह्या दारूमुळं बरेचसे लोक तरुण पोरं बिघडून चालले, शाळेतले पोरंसुद्धा बिघडून चालले. काय ह्या वाचण्यामध्ये अर्थ आहे, ह्या राजकारणामध्ये काय अर्थ आहे? तुम्ही याचा काहीतरी दक्षिणा करून गावामध्ये येऊन चौकशी करा, का आहे का नाही.
शाळेतले म्हणून जातात ना, झेंडा फडकवते.
ना हे दारू आमच्या गावची बंद कराल, दारूचा प्रमाण कमी कराल अशी मी विनंती करत आहोत. आज पुन्हा एक पोरगा मरण पावला तर पावला, माझे 2-3 पोरं तर दोन्ही पोरं पुन्हा बिघडून आहेत. कास्तकारीकडे लक्ष नाही, 4-4 दिवस दारू पिऊन लोरत राहते. बायाकडे लक्ष नाही, बाया कापूस काढायला जाते, जात नाही. आज कास्तकाऱ्या बिघडून चालल्या. हे का स्थिती आहे का? आपलाच नांदगाव आहे का दारूसाठी? दुसरे गावं नाही आहेत का?
हे गावातले नेते आहेत.
आपल्या गावामध्ये नजीक भट्टी असताना 5-6 दुकानं विकत आहेत असे, तर याची बंदोबस्ती असताना पुन्हा भट्टी आणण्याचं कारण काय? पोरं बिघडत आहेत, शिक्षणचे पोरं बिघडत आहेत, सगळे बिघडत आहेत. तुम्ही लागेल त्याला चौकशी करा, येऊन नंतर हे करा. दारूभट्टीची परवानगी देऊ नका, आम्ही विनंती करत आहोत. पण आम्ही पंचायतचे 9 मेंबर आले निवडून दिलून का दारूभट्टी आणण्यासाठी दिलून का गावाचा विकास करासाठी दिलून? त्या दारूमुळे कोणाचा तरी विकास घडला का साहेब? याच्याकडे थोडंसं लक्ष करा.
बरं, या गोष्टीवर मला तुझ्याकडून चहा पाहिजे.
आज माझा पोरगा मरून गेला, माझी मी लकवा मारून माझ्या इथे बरेच माझेच पोरं नाही, बरेचसेच लोक पडून राहत आहेत. तर बरेचसेच लोकांची हालत बिघडून आहे. तुम्ही पाहून घ्या, लग्न येवाचे पोरं हे कसे संसार करतील ना कसे पोरं बारं पोचतील याचा विचार करा. संध्याकाळी तेच भानगड, सकाळी तेच भानगड. आला म्हणजे बायकोला मारला, पोराला मारला, जेवणा नाही, खावना नाही. एका पद्धत आहे का? एवढी बेबंचाई दिसत असताना पुन्हा दारूची व्याप म्हणजे हे का म्हणत आहो? टाकीचा पाणी येत नाही आहे. मग असे करा, तुम्ही भट्टी आणण्यापेक्षा त्या टाकीमध्ये सोडून त्या बाया माणसं तरुण पोरं पेते दारू. ह्या पाणी पिण्यापेक्षा दारूच पिणं चांगला जीवन जगणार आहे. एवढे बोलून माझे 10 शब्द बंद करतो. विनंती.